गडहिंग्लज शहरामध्ये फक्त सत्ता मिळवणे हाच आमचा एक हेतू नसून गडहिंग्लज शहराचा विकास करणे, गडहिंग्लज शहरातील सर्वसामान्य जनतेची सेवा करणे आणि गडहिंग्लज शहराला महाराष्ट्र राज्यामध्ये नंबर एकचे बनवणे हे स्वप्न उराशी बाळगून आपली वाटचाल चालू असल्याचे मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केले. तसेच विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की एकशे अठ्ठावीस कोटींचा निधी गडहिंग्लज शहराला आजपर्यंत दिलेला आहे. त्या माध्यमातून गडहिंग्लज शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीच्या माध्यमातून चालू आहे.
स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी गडहिंग्लज विभागात विकास कामांचा पाया रचला असून कोट्यावधीची कामे करून आपण कळस चढवण्याचे काम करीत आहोत. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर स्वर्गातूनही मला आशीर्वाद देत असतील. ग्रामविकास मंत्री असताना आपण या गडहिंग्लज शहराला कोट्यावधींचा निधी दिलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कोट्यावधी विकास कामांची पुस्तिका निघेल, त्यावेळी विरोधकांचे देखील डोळे पांढरे होतील. तसेच कितीही विकास कामे केली तरी शंभर टक्के मते मिळत नाहीत, पण आपण सातत्याने काम करत राहिलेलो आहोत. त्याचमुळे दीड हजार पेन्शन करण्याचा जी आर करण्याची संधी देखील मला मिळालेली असून संघर्ष करण्याची वेळ ही तीस चाळीस वर्षात आलेली आहे, पण आपण सातत्याने आपण काम करत राहिलेलो आहोत. तोंडाकडे नव्हे तर पायाकडे बघून आपण काम करत राहिलेलो आहोत, म्हणून पण आज या विशिष्ट उंचीवर पोहोचलेलो असून यावेळी हरुण सय्यद, नरेंद्र भद्रापूर, सिद्धार्थ बन्ने, नागेश चौगले, किरण कदम यांनी मनोगते व्यक्त केली. तर कार्यक्रमात सतीश पाटील, उदय जोशी, रमेश रिंगणे, विठ्ठल भमानगोळ, चंद्रकांत सावंत, सुरेश कोळकी, नागेश पट्टणशेट्टी, किसनराव कुराडे, संतोष कांबळे,
शर्मिली मालांडकर यांच्यासह कार्यकर्ते व गडहिंग्लज शहरातील नागरिक उपस्थित होते.
पण मला एक गोष्ट आजही आठवते, या सगळ्या विभागामध्ये कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी माझी ओळख करून देताना त्यांनी सांगितलं की विकासाचा पाया जरूर मी घातला असेल, पण तो कळस चढण्याचं काम हसन मुश्रीफ केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. आणि तुमच्या सगळ्यांची जपणूक ते करतील, समाजाची सेवा अतिशय प्रामाणिकपणानं करतील आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुमची काळजी घेतील अशा प्रकारचं काम ते करतील. आणि आज सांगत असताना मला अतिशय आनंद वाटतोय, कदाचित स्वर्गातून ते सुद्धा मला आशीर्वाद देत असतील की या पंधरा वर्षाच्या आपल्या या विभागाच्या कामाकडे मी जर मागं वळून पाहिलं तर माझ्या लक्षात येईल तुमच्या की फक्त विकास कामं हे करून आपण थांबलो नाही. दोन हजार नऊ ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भारतीय जनता पक्षाचं आणि एकत्र असलेल्या शिवसेनेचं बहुमत झालेलं होतं, पण अनपेक्षितपणानं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, उद्धवजी ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि तुम्ही निवडून दिलेला पाचव्यांदा हसन मुश्रीफ आमदार या राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झाला. फार मोठी सुवर्ण संधी मला आलेली होती. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती या राज्यामध्ये आहेत, पाचशे बत्तीस पंचायत समित्या, चौतीस जिल्हा परिषदा, अठ्ठावीस हजार कोटीचं बजेट या खात्याचं होतं. म्हणजे आज मी अतिशय अभिमानानं तुम्हाला सांगेन की या माझ्या मतदारसंघातील जिल्हा परिषदची एक रस्त्याची सूची असते, त्या सूचीतील एक इंच ही लांबी मी डांबरीकरणाशिवाय सोडली नाही. सार्वजनिक बांधकाम खात्याची एक त्यांची सूची असते रस्त्याची, त्याची एक इंच ही मी लांबी डांबरीकरणाशिवाय सोडली नाही. या माझ्या मतदारसंघातील सगळी गावं जलजीवन योजना आपण आणली. ज्या गावात पिण्याच्या पाण्याच्या टाक्या नव्हत्या, जॅकवेल नव्हते, फिल्टर हाऊस नव्हते, नव्यानं पाण्या टाकणं, विस्तार वाढलेला तिथे टाकी करणं, हजारो कोटी रुपयाचा निधी आणला आणि मग गावाला जोडणारे रस्ते, ज्याचा उल्लेख केंद्रावरती कदमाने केला. आपले मेटाचा मार्ग, धबधबा मार्ग, हे इतर जे सगळे रस्ते झालेले आहेत हे माझ्या ग्रामविकास विभागामार्फत झालेले आहेत. ज्या ज्या वेळा मी त्या भागात जात होतो मला वाटायचं हा निधी कुठला आपल्याला आणू, कशा प्रकारे विकास होणार आहे, पण ही संधीच परमेश्वराने दिली आणि एक प्रचंड काम ग्रामीण भागात तर झालंच, गावाला जोडणारे रस्ते झाले, गावागावातले अंतर्गत रस्ते झाले, साडेसातशे देवालय मी बांधली. मात्र ती पुस्तिका राम मंदिराच्या निमित्ताने त्या पुस्तिका मी तुम्हाला पाठवली. पण सामाजिक सभागृह, अंगणवाड्या, प्राथमिक शाळा, आरोग्य केंद्र, माध्यमिक शाळा या सगळ्याला प्रचंड निधी आणला. मी किती निधी आणला मी आज सांगणार नाही, कारण जर ती मी चर्चा केली तर फार विरोधक बहुतेक याला खोरं सगळं वडलं वाटतं आपल्याकडे असं म्हणतील. ज्यावेळा दोन हजार चोवीसला पुन्हा मी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यासमोर येईल, ती विकास कामाची पुस्तिका आणि ती रक्कम आल्यावर माझ्या विरोधकाचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढाच विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, संपर्काच्या बाबतीत याचा उल्लेख अनेकांनी केला. गेले तीस चाळीस वर्षे अनेक संघर्ष करण्याची पाळी माझ्यावर आली. पासून कैलासवासी विक्रमशिवाजी घाटगेंचा मी कार्यकर्ता. मला एकोणीशे पंच्याऐंशी त्याला साला छत्रपती शाहू कारखाना मी संस्थापक व्हाईस चेअरमन, मला त्यांनी काढून टाकलं. मी नाराज झालो, तरुण होतो मी. मी कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. बरोबर, मंडलिक साहेबांची पंधरा वीस वर्ष एकवीस वर्ष मी त्यांचा कार्यकर्ता होतो आणि दुर्दैवानं दोघांच्या मला संघर्ष करण्याची वेळ आली. म्हणजे कागल तालुक्याच्या आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं मला सातत्याने डोक्यावर घेतलं आणि एक वेळ अशी परिस्थिती आली की ज्याचा उल्लेख मगाशी नागेश चौधरीने केला की सर्वच बाबतीत त्यांना समाजाची सेवा करणं, विकास काम करणं आणि विश्वासार्हता निर्माण करणं, कुणाला कधी फसवायचं नाही, त्या माणसाचं चटकन काम करायचं, त्याला राजकारण बघायचं नाही, त्याच्या तोंडाकडे बघायचं, पायाकडे बघूनच काम करायची ही भावना मी ठेवली आणि सातत्यानं संपर्क वाढत गेला आणि जवळजवळ एकोणीस वीस वर्ष या राज्याचा मी मंत्री आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली मी आमदार झालो. पहिले दोन महिने सोडले तर मी मंत्री झालो. फक्त देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ती पाच वर्ष आणि महाविकास आघाडी गेल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचं एक वर्ष सोडलं तर सातत्यानं मी मंत्री आहे. आणि या एकोणीस वर्षात मात्र कोल्हापूर जिल्ह्याचा मी पालकमंत्री झालो नाही, हे माझं दुर्दैव होतं. चार पाच वर्ष मला बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्री मिळालं, पाच वर्ष रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्री मिळालं.
तीन चार वर्ष मला जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री मिळालं, अडीच वर्ष मी अहमदनगर जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. पण सुदैवानं आणि परमेश्वराच्या कृपेनं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या वर्षी मला कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्री मिळालं. वेळ कमी आहे, कामं भरपूर आहेत, कोल्हापूर जिल्ह्याचे विकासाचे प्रश्न भरपूर आहेत. बंधूंनो, मी तुम्हाला वचन देतो की तीन पक्षांचं हे सरकार आहे, या तिन्ही पक्षाच्या नेते मंडळींना खुश ठेवणं, त्यांची कुठलीही तक्रार न येऊ देता कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करणं, यासाठी मी क्षीण क्षीण वेचीन, मी शंभर टक्के मी कष्ट आणि मेहनत करीन आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करीन असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आज काही दिवसापूर्वी आमचे जनता दलाचे राजू खनगावे माझे मित्र अनेक दिवसापासूनचे होते, उदय पाटील अतिशय मित्रभाषी विनम्र स्वभावाचा, त्यांना नरेंद्र भद्रापूर थोडासा राजकारणाचा चाणक्य, नंतर करमळीचा लोकनियुक्त सरपंच अनुप पाटील तोही तरुणातला लोकप्रिय, आणि विनोद आणि सगळे त्यांचे कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश केला. त्यामुळे मनपूर्वक मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांच्या येण्याने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या गडहिंग्लज शहराच्या आणि कडगाव कौलगेच्या या मतदारसंघामध्ये आम्हाला हत्तीचं बळ मिळालेलं आहे. या ऐतिहासिक वळणावर त्यांनी आम्हाला पाठिंबा देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मी त्यांना विश्वास देऊ इच्छितो की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन आयुष्यात चूक केली असं कधीही कुठलीही घटना आम्ही घडू देणार नाही. मी आणि माझे सगळे सहकारी तुमचा सन्मान करू, योग्य तो सन्मान करू, अशा प्रकारचा आशावाद मी या निमित्ताने प्रकट करतो. आणि आता नगरपालिकेच्या निवडणुका आता विधानसभेशिवाय होणारच नाही. तुम्ही म्हणाल कसं, कारण आता मार्चपासून विधान आता लोकसभेची आचारसंहिता सुरू होईल, मे मध्ये लोकसभेच्या निवडणुका पूर्ण होतील, नंतर जून जुलै पावसाळ्यात त्या निवडणुका होणार नाहीत, अजून ते कोर्टातच निर्णय प्रलंबित आहे. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू होईल, निवडणुकीच्या आचार निवडणुका मला वाटते ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरला होतील आणि मग त्यानंतर या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. आणि आपल्याला चिंता का नाही करणार, एका वार्डात तीन सदस्य आपले आहेत आणि शेवटच्या वार्डात चार. त्यामुळं राजू एक चांगला संघटक आहे, अतिशय जिद्दी आणि कष्टाळू कार्यकर्ता आहे. म्हणून या सगळ्यांनी मिळून आमची काही सत्ता मिळवणं एवढा आमचा हेतू नाही, या शहराचा विकास करणं, सर्वसामान्य माणसाची सेवा करणं आणि शहर हे महाराष्ट्रात एक नंबरचं गडहिंग्लज शहर बनवणं हे स्वप्न घेऊन आम्ही चाललेलो आहोत. या सगळ्या कामामध्ये आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं, आशीर्वाद द्यावा एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला या दोघा माझ्या मित्रांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आम्हाला निमंत्रित केलं, एका चांगल्या कार्यक्रमाला हजर राहण्याची संधी आपल्याला दिली, तुमचं सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली, त्यामुळे मनपूर्वक आभार मानून पुन्हा दोघांचं अभिषिंचन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.